जय हरी माऊली. तुम्ही पहा, आज मी टक्कल केलाय आणि मी आज घातली मंचर टोपी. मंचर टोपी का, तर आज आहे माऊलींचं आगमन आणि आम्ही जाणार आहे आळंदीला. दोन जोडीदार येतात ते, त्यांची वाट पाहतोय. चला, जोडीदार आलेले आहेत, चला आता निघू आळंदीला.
चला, गणेश पण आलाय आणि आता निघू आळंदीसाठी. आमच्या गावापासून आळंदी 8 किलोमीटर आहे आणि रस्ता सुद्धा खूप छान आहे. पावसाळा चालू असल्यामुळे परिसर अतिशय हिरवागार झालेला आहे, म्हणून प्रवास करताना अजिबात कंटाळा येत नाही. आकाश पण एकदम मोकळं आहे आणि पावसाची सुद्धा शक्यता कमीच दिसते. सकाळी 7 वाजता माऊलींची पालखी पुण्यावरून आळंदीच्या दिशेने निघलेली आहे. आता आपण पाहू आपल्याला कुठपर्यंत जाता येते ते. पुढच्या लोकांना फोन केल्यास समजलं की बस दिघेपर्यंत चालू आहेत. पाहू, आळंदीत गाड्या पार्किंग करून पुढे बसनेच जातो आता.
तर मित्रांनो, हा होता विश्रांतवड. ज्ञानेश्वर महाराजांची आणि चांगदेव महाराजांची भेट इथंच झालती.
हा आळंदीतला मेन चौक आहे आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराज यांची भेट झाली याची अप्रतिम असे शिल्प उभारलेले आहे.
याच ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली ते हेच ठिकाण. याच ठिकाणी आहे मंदिराचे मेन गेट.
आता इथे गर्दी कमी दिसत असली तरी संध्याकाळी इथं पाय ठेवायलाही जागा राहणार नाही आणि संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला असेल. गाड्या पार्क करून आम्ही बस स्टँडवर पोहोचलो आणि तिथनं दिघेसाठी बस पकडली, कारण की दिघेच्या पुढं काय गाड्या सोडत नव्हते. तोपर्यंत पालखी विश्रांतवाडीपर्यंत आली होती आणि दिघेपर्यंत यायला त्याला 2 तासाचा वेळ होता, त्यामुळे वाट पाहण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नव्हता. लिंबू सरबत पिऊन घशाची ताण भागवली, कारण की उपास असल्यामुळं काही खाल्लं नव्हतं. पालखीची चाहूल आता लागली होती, कारण की हळूहळू वारकरी आता दिसू लागले होते. आम्ही सुद्धा पुढे चालत राहण्याचा विचार केला. तशी रस्त्याच्या दोन्ही बाजूला अजून गर्दी कमीच दिसत होती. टायझरच्या शॉपमध्ये ऑफर चालू होती, त्याच्यामुळे आम्ही थोडी खरेदी करायचं ठरवले. पैसे काय माझ्याकडे नव्हते, परंतु मित्र उपयोगी आला आणि सर्व बिल गणेशनीच पे केले.
रस्त्याने आता थोडी थोडी गर्दी वाढू लागली होती आणि माऊलींच्या पालखीच्या ज्या दोन मानाच्या बैलजोड्या होत्या त्यातली एक बैलजोडी आता पुढे आली होती आणि पालखी खरंच जवळ आली याचे समाधान वाटत होते. पालखी जशी जशी जवळ येत होती तशी तशी छोट्या दिंड्याही पुढे निघाल्या होत्या आणि माऊलींचा जयघोष सुरू झाला होता. वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. थोड्या वेळापूर्वी मोकळा असणारा रस्ता पाहता पाहता गर्दीने फुलून गेला आणि आता दुरून माऊलींची पालखी दिसू लागली होती. पालखी काही कोसावर आलेली आहे आणि त्याचाच आनंद उत्सव इथं साजरा होतोय. मानाच्या दिंड्यांचे झेंडेकरी पुढे चालले होते आणि त्यांच्या टाळांच्या आवाजात वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. माऊलींच्या अभंगाचे बोल आता स्पष्टपणे कानी पडत होते आणि म्हणूनच मी सुद्धा आपोआपच तुटके मुटके अभंग म्हणू लागलो होतो. जशी जशी पालखी जवळ येत होती तशी तशी आतुरता वाढत चालली होती आणि कधी एकदा माऊलींचे दर्शन घेतोय असं वाटत होते. पालखी बरोबर चालणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद आणि समाधानच दिसत होते. गेल्या 2 तासापासून ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता जवळ आलेला आहे आणि दर्शनाची ओढ एवढी होती की डोळ्याची पापणी लवत नव्हती. पालखीपाशी गर्दी खूपच जास्त होती, त्यामुळे भक्तांची दर्शनासाठी अतिशय धावपळ उडाली होती आणि त्यामुळेच पालखीला नुसता हात जरी लागला तरी तो स्वतःला भाग्यवान समजत होता. समोरून एवढी गर्दी दिसत नव्हती, पण पालखीच्या पाठीमागे 2 किलोमीटर पर्यंत वारकऱ्यांची गर्दी होती. लांबून हळू दिसणारी पालखीत नंतर चालताना असं लक्षात आलं की पालखीचं स्पीड खूप जास्त आहे. आम्ही पण दर्शनासाठी पुढे चाललो होतो, पण खूप मोठी गर्दी होती आणि त्यामध्ये माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळे मला शक्य होत नव्हतं. मी स्पीडने चाललो होतो आणि अचानक चमत्कार झाला आणि मी जिथं चाललो होतो तिथली गर्दी एकदम नाहीशी झाली आणि दिव्य असं दर्शन झाले.
पावसाचं कुठलंही वातावरण नसताना अचानक पाऊस चालू झाला आणि असं म्हणतात की माऊलींची पालखी आळंदीत दाखल झाली की दरवर्षी हा पाऊस होतो म्हणजे होतोच. पुढं तर अतिशय मुसळधार पाऊस झाला की जसं काय इंद्राने सुद्धा पुष्पवृष्टीच केली आहे. पालखी थोरल्या पादुका मंदिरापाशी पोहोचली होती आणि तेथील हिंदू धर्माचे प्रतीक असलेला भगवा ध्वज अतिशय दिमाखात फडकत होता. आणि विशेष म्हणजे 5 मिनिटांपूर्वी अतिशय मुसळधार असा पाऊस अचानक थांबला आणि पावसाचा एक थेंब सुद्धा पडत नव्हता. पालखी थोरल्या पादुका मंदिरामध्ये विसाव्यासाठी थांबली होती आणि तिथे अतिशय प्रचंड अशी गर्दी झालेली होती. त्यामुळेच आम्ही पालखीच्या पुढे चालण्याचा निर्णय घेतला. पुढे सुद्धा आळंदीमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूनी दर्शनासाठी भाविक भक्तांच्या रांगा लागलेल्या होत्या. आणि विशेष म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच तुकाराम महाराजांची पालखी आळंदीसाठी मुक्कामी होती. त्यामुळे आळंदीत गर्दी यावर्षी थोडी जास्तच होती. कुठेही मोकळा रस्ता दिसत नव्हता. गर्दीमध्ये मित्रांची चोखमोख झाली आणि त्याच्यामुळे अशोक आणि मी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा निर्णय घेतला. आणि पुढे येऊन पाहतो तर काय, आळंदीतल्या गल्लीबोळा रांगोळ्यांनी सज्ज होत्या. तशी मंदिरापाशी गर्दी कमी होती, पण इथं सुद्धा काही वारकरी येऊन पालखीची वाटच पाहत होते. आणि शेवटी मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही घरी जाण्याचा निर्णय घेतला, कारण की वेळ कमी होता आणि अंधाराही पडत चालला होता. चुकलेले जोडीदार पुढे चौकामध्ये थांबलेले होते आमची वाट पाहत. शेवटी आम्हीही घराचा रस्ता धरला, परंतु तुकाराम महाराजांची पालखी यावेळेस आळंदी मुक्कामी होती. हा सुख सोहळा आम्हाला पाहता आला नाही याचं दुःख नेहमीच राहील. व्यवसाय असल्यामुळे वेळ मिळणं तसं अवघडच होतं, परंतु एक दिवस वारीचा हे ठरूनच आम्ही घरून निघलो होतो. 10-12 किलोमीटर पायी चालूनही त्याचा थकवा मात्र चेहऱ्यावरती दिसत नव्हता. म्हणून एक सेल्फी घेऊन आम्ही आजचा दिवस संपवला. जय हरी.